निसर्गाची करणी आणि नारळात पाणी, त्याचीच आज होता Parab Kitchen मध्ये स्टोअर करूची कहाणी.
बरा. <laughs> हा, आता ह्यो नारळ असो असताना उन्हाळ्यामध्ये बहुतेक वेळा ह्यो तडकता आणि तडकलो तर काय आता एका लगेच वापरूचो लागता. जर ह्यो तडकलं नाही तर आपण एका स्टोअर करून ठेवू शकतो. तर आता तीच पद्धत तुमका दाखयतली, म्हणजे नारळ कसो घेऊ ह्यो तिथून सुरुवात असता.
हा. खणखण तो काय देतलो अंगठी वाजून असो आणि डब डब इलो तर तो घ्यायचो नाही, तो नारळ आतून असता कुसको.
हा, म्हणजे त्यातला पाणी पण येता
आणि घेते वेळी पूर्ण पूर्ण शेंडी असा एवढं घ्यायचो, पण त्याच्यात आपली साईज कळत नाही, मग एवढी शेंडी असली तरी घ्यायचो. शेंडीचं जेवढं आवरण असत तेवढं नारळ तुमचं बरोबर होता.
चांगलं. हम्म.
आणि मग ती शेंडीच नुसती अशी पाणी ठेवून असं उभं जर ठेवलास तरी बरोबर होता. ही एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत, आपले बारजण गावायचे. बारजण तुमका माहिती आहे, गोणी भेटायची, ते गोणे भिजवून खाली हतरून बेसिंगच्या खाली, म्हणजे रूम मध्ये, हा घरी आणल्यावर बेसिंगच्या खाली थंय पाण्याचा वापर जरासो असता, थंय त्या बारजण घालायचा ओला करून आणि हे नारळ असे लाईनीत उभे करून ठेवायचे.
आता गोणीसाठी नारळवाल्याकडे जावचं लागतं ना, तो दिवचो नाही. त्याच्यामुळे काय करू होय, असं कॉटनचं कपडो करू होय, त्याका ओला करून घेऊ.
जाडो जाडा असा काय असा ता घ्यायचा, ता ओला करायचा आणि हे नारळ सगळे असे लाईनीत उभे ठेवा.
हा, जाडो कपडो आणि असे उभे ठेवायचे.
तुमच्या बेसिंग खाली काय एवढीच जागा असतात, मग असे ठेवलास ना असे तरी चालतात. मी किंवा मी कोणाच्या घरी गेले, माझ्या आईपासून कोणाच्याही, त्यांनी बेसिंग खालीच नारळ स्टोअर केलेले. तुमका जर एक्स्ट्रा जागा असाल घरामध्ये तर तुम्ही करू शकता. काय ते असे लावायचे आणि लाईनीत ठेवायचे असे एकावर एक, पण उभोच ठेवायचो. उभो नारळ जास्त दिवस राहता. आणि मग त्याका असा झाकून ठेवायचा, परत ओलो फडको घालायचो आणि झाकून ठेवायचा. उन्हाळ्यामध्ये आपले जसे कपडे सुकतात पिळलेले, तसं ह्योही कपडो सुकता, तो तुम्ही एक दोन दिवसांनी लक्ष द्यायचो आणि तो कपडो ओलो ओलो करून घालायचो. ही झाली आपली दुसरी टीप. तिसरी टीप, असे नारळ तुमचे हे तीन महिने राहतात. जर ओले कपडा किंवा बारजण घालून जर तुम्ही ठेवलात तर तीन महिने टिकतात. आणि तुमका तीन महिन्यानंतर खंय जावचा येईल आणि तुमचे नारळ आता करायचे काय, मग हे नारळ सरळ उचलायचे आणि आपले फ्रीजमध्ये ठेवायचे. फ्रीजमध्ये तुमच्या चार किंवा पाच महिने हो नारळ तसोच्या तसो अख्खो नारळ राहता.
अख्खो हा फोडलेलो नारळ सात आठ दिवस.
ते फोडलेलो नाही, हा फोडलेलो नारळ नाही, अख्खो. त्याच्यानंतर ह्यो नारळ पूर्ण किशी काढायची, सोलायचो आणि त्याच्यानंतर ह्याका ना मिठाच्या पाण्यात टाकायचो. मिठाच्या पाण्यात टाकलास की ह्यो नारळ म्हणजे असं जर नाही केलास तर ह्यो नारळ मग फ्रीजमध्ये ठेवलास तरी तुम्ही इल्यावर तीन चार महिन्यांत बघशाल फोडून तर नारळ खराब होत नाही आणि चांगलं राहता. असंही फ्रीजमध्ये दोन प्रकारात स्टोअर करूची
वहिनीने दाखवली एक पद्धत, आता मी तुम्हाला दाखवते. म्हणजे तुम्हाला आठवडाभर किंवा पंधरा दिवस नारळ असं म्हणजे ओले करून नाही ठेवायचे असतात, कारण जास्त नारळ ओले केले ना तरी सुद्धा मी मी नोटीस केलं की आतून ते कुजतं, कारण जास्त नारळ आपण पाणी मारून मारून ठेवला तर काय करायचं, जवळ असं पाणी असा घ्यायचा आणि त्या सुद्धा या नारळांवर असं शिंपडून शिंपडून आपण ठेवला ना तरी सुद्धा असे नारळ हे पंधरा दिवस टिकतात. म्हणजे आता आपल्या घरात काय आणलेले नारळ पंधरा दिवसात आपण वापरतोच वापरतो, त्याच्यामुळे ही सुद्धा एक पद्धत आहे सोपी. आणि दुसरं ते सांगितलं ना काय म्हणतात ते नारळ कसं स्टोअर करायचं फ्रीजमध्ये, ते आता मिठाचं पाणी करून वहिनी तुमका दाखवता एका नारळाची खिशी काढून. चला आता कसं, नाहीतर नारळ काय होतं माहितीये, माझ्याकडे एक नारळ आहे तो मी असंच ठेवलंय सहा महिने, त्याच्याकडे बघूच नाही, तर त्याचा काय झाला माहितीये दाखवते तुम्हाला की गंमत आहे. ह्यो बघा तो नारळ, मी एक्सपेरिमेंट करत होते की ह्यो किती दिवसाचा गुडगुडा होता, कारण असे नारळ जर ठेवलात ना म्हणजे असे ओले करून खूप दिवसात ठेवलात त्यातला पाणी आटता आणि मग ह्याचे सुके नारळ बनतात आणि नंतर ते गुडगुडे होतात आणि मग ते आपण फोडू शकतो.
हम्म गुडगुड्या होतात.
पण ह्या नारळाचा काय गुडगुडा झाला काय माहिती, वाजणार नाही काय नाही, आणि ह्यो फोडून गेलं तरी फुटणार आहे. तुमका दाखव, कोयतो आणून दाखवतो बघा. ह्याच्यावर मी किती पण कोयता, हे बघा आता, हा आता हे बघा फुटलो.
आता नाही, आता बराच वेळ झाला ना, आता फुटलो
आता ह्यातला मी तुमका दाखवतोय की जर हे नारळ असे व्यवस्थित पाणी मारून ठेवलं आणि गुडगुडे झाले तर त्याचा काय होता. हे बघा आता ह्या नारळाचा काय झाला, पूर्ण नारळ कुसला.
पुसलो.
आता ह्यो टाकून द्यायचो लागता. म्हणजे असे सुद्धा आतमध्ये गुडगुडे होताना होतात हा, आपण जेव्हा सुके नारळ तयार करून ठेवतो ना.
नारळाची गॅरंटी कोणी देत नाही.
हा आता ह्याची कत काय झाली ते बघा. मग त्याच्यामुळे जास्तीत जास्त तुमका नारळ स्टोअर करूचे असतात तर आम्ही जी पद्धत दाखवली ती दाखवा, पण गुडगुडे झाला असत ना त्या सुद्धा नारळ असे ठेवू नका, ते असे फोडून बघा पंधरा दिवसात की त्याचं गुडगुडं झालं तयार की नाही.
हे बघा,
असं पूर्ण खिशी काढून घ्यायची ना.
हा पुरी किशी काढायची आणि हेका ठेवायचा पाण्यात.
हा
आता किती वेळ पाण्यात, ह्यो बघा, ह्यो नारळ वरती तरंगता. ह्यो जर खराब असतो ना तर खाली बसलो असतो, असं तरंगा कयो.
फुडलो.
ही पण टीप आहे, जर तुमका खराब आणि चांगलो नारळ ओळखूचो हा तर पूर्ण किशी काढायची आणि ह्यो नारळ असो पाण्यात टाकायचो जास्तीच्या.
हा हा
ह्यो बघा तरंगलो म्हणजे ह्यो चांगलो. आता कसो चांगलो हा तर वाजून पण बघवतोय. ह्यो बघा खणखण आवाज येलो की नाही तसो ह्यो तरंगलो म्हणजे चांगलो.
हम्म
आता ह्यो ठेवा, दोन तास ठेवा किंवा तीन तास ठेवा आणि असं पाण्यात ठेवल्यावर ह्यो काढा आणि कोरडो करा, फडक्यान पुसा किंवा कसो असं उभो जरी ठेवलास काढून आणि मग तो सुको झालो, ओलो जो भाग सुको झालो की त्याका फ्रीज मध्ये उभोच ठेवा.
हम्म.
जर आपण भाजी ठेवतो ना त्या ट्रे मध्ये असं उभोच ठेवा, म्हणजे असेही नारळ तुमचे दोन तीन महिने चांगले राहतात.
हा बाहेर कुठे जायचं असत, गावात बिवात जाताना आणि नारळ आणूनच ठेवले, आता काय करू, अचानकपणे गावी जायचं असत तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा.
हा हा तुम्ही ही पद्धत आणि ही पद्धत मी माझ्या ओट भरणी झाली होती तेव्हा मग नारळ इलेले तेव्हा मी ही पद्धत केलेली आहे. बरे बरे जे पाणी भरलेले होते ना ते नारळ मी बाहेर ठेवलेले आहे आणि ज्याच्यात पाणी कमी होतं ते असे मिठाच्या पाण्यात टाकले आणि मग फ्रीजमध्ये ठेवले. म्हणजे आमका लगेच गावी जायचा होता, मग असे नारळ तीन महिन्यांनी इलो तर ते नारळ बरे गावले आमका, असं एकही नारळ खराब गावलो नाही. आता घेते वेळी काय आम्ही नाही घेतलेलो, बऱ्याच वाडीतल्या बऱ्याच बायकांनी घातलेली होते. त्यामुळे नारळ घेण्यापासून आणि त्याची सुरक्षितता ठेवण्यापासून आम्ही आज हा व्हिडिओ तुमका दाखवलो.
आता वहिनीने तुमका त्यांची ओट भरणीची आठवण सांगितलंय, तर तुमची सुद्धा कुठली खाली आठवण असते ना, जसं आज तुम्ही नोटीस केलं एका बाईने तुम्ही जे पिठाचे लाडू टाकला तर त्याच्यावर खूप चांगली कमेंट टाकली, ती कमेंट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवतो. खरंच खूप छान कमेंट टाकली, बहिणीने वाचली की नाही मला माहित नाही. मग अशी तुमची आठवण रेसिपी सोबत किंवा आपण जे दाखवतो त्या टीप सोबत असेल तर तुम्ही खाली नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे नारळ स्टोअर करूची टीप असाल तरी सुद्धा सांगा.
आपण मालवणी हो आणि मालवणी लोकांका नारळाचो काय महत्व त्या मालवणी लोकांशिवाय कोणाकच माहिती नसत असा.
हे
म्हणून आपण जे नारळ कसे स्टोअर करतो आणखीन वेगळी काय पद्धत असत तर कुठल्याही मैत्रिणीने बिना झिजक सांगायचा आणि नाव द्यायचा. मग आम्ही ती पद्धत दुसऱ्यांदा परत सांगू की ह्या ह्या मैत्रिणीने अशी आमका पद्धत सांगितली आणि राहिलो आम्ही आधी करून बघतलो वा, ही गॅरंटी.
हा, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करू Parab Kitchen विसरू नका.